सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Raj Thackeray आंनी उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचं आवाहन केलं. यानंतर राज्याच्या राजकारणात मनोमिलनाच्या चर्चांना वेग आला. परदेशातून आल्यानंतर Raj Thackeray यावर बोलतील असं मनसेकडून सांगण्यात आलं होतं. त्यामुळे Raj Thackeray परतल्यामुळे आता हालचालींना वेग आल्याचं बोललं जात आहे. uddhav thackeray युतीबाबत सकारात्मक असल्याचं सांगून संजय राऊतांनी उत्सुकता वाढवली आहे. राज्याच्या राजकीय वर्तुळात यावरून प्रतिक्रिया उमटल्यात. शरद पवारांनीही राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याबाबत भाष्य केलं आहे. लोकसभा आणि विधानसभेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वेध लागले आहेत. राज आणि uddhav thackeray एकत्र आल्यास बीएमसी निवडणुकीत चित्र वेगळं दिसू शकतं असंही बोललं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनीही या युतीच्या चर्चावर प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान हुतात्मा चौकात मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि खासदार सुप्रिया सुळे यांची भेट झाली. सुप्रिया सुळे हुतात्मा स्मारकाला अभिवादन करण्यासाठी दाखल झाल्या होत्या. यावेळी सुप्रिया सुळे आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांची भेट झाली. Raj Thackeray आणि सुप्रिया सुळे यांच्यात दोन ते तीन मिनिटं संवाद झाला. राज आणि uddhav thackeray एकत्र येण्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी नाही. मात्र यावेळी चर्चेचा सूर कधी नव्हे इतका सकारात्मक दिसतोय. दोन्ही बाजूनं युतीसाठी पावलं टाकली जात आहेत. त्यामुळे ही केवळ चर्चाच न राहता युतीबाबत ठोस पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे.